राज्याच्या राजकारणात युतीचं नवीन समीकरण आता पाहायला मिळू शकतं. अजित पवारांची राष्ट्रवादी ठाकरे गटासोबत युती करणार का असा एक सवाल उपस्थित होतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून ठाकरे गटाला युतीचा प्रस्ताव दिलाय असं अंबादास दानवेंनी सांगितलंय. तर अंबादास दानवेंशी बातचीत केली आहे एनडीटीव्हीचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहूया.
महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने युती महाआघाड्या होत आहेत. यात आणखी एक नवीन भर पडण्याची शक्यता आहे, ती म्हणजे अजित पवार गटाकडून थेट ठाकरे गटाला ऑफर आलेली आहे निवडणुकीसाठी. दादा, काय ऑफर आहे तुम्हाला संभाजीनगरमध्ये?
तुम्ही यार लगेच बातमी करायला आले. एक इथल्या जो अजित पवार गट आहे, भारतीय जनता पार्टी वगैरे त्यांना काही सोबत घेत नाही आहे आणि त्याच्यामुळं काही इथल्या नेत्यांनी खाजगीरित्या आपण एकत्र येऊ शकतो का अशी चर्चा माझ्याशी केलेली आहे, एवढं नक्की.
काय चर्चा झाली म्हणजे काही?
की काही जागा अजितदादा गटाला आमच्याकडून मिळू शकेल का, देता येतील का, हे हा विचार करावा असं त्यांनी मला म्हटलेलं आहे.
पण दुसरीकडे शरद पवार गट देखील महाविकास आघाडी तुमच्या सोबत आहे. असं असताना अजित पवार गटासोबत जाण्याची काही शक्यता आहे?
पण त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे, मी त्याच्यावर आम्ही काही कोणतंच मत व्यक्त केलेलं नाही. पण एक नक्की की काही जागा पॉसिबल असेल, जर सगळेच लोक एकत्र होत असेल तर मग सगळ्यांनी बाकीच्यांनी एकत्र व्हायला काय प्रॉब्लेम आहे, असा पण विचार काही शिवसैनिकांनी व्यक्त केलेला आहे.
राजकारणात कधी काही होऊ शकतं, तर ही एक वेगळी युती बघायला मिळू शकते Maharashtra त. म्हणजे जसं तुम्ही म्हणाले की काही जागा जर देता आल्या तर
काय प्रॉब्लेम त्याला? राजकारणात कशाला कोणाचा विचार ठेवायचा, जे व्हायचं ते होईल.
नक्कीच हे होते अंबादास दानवे आणि अजित.